वेगळ्या दिशेकडे घेऊन जात आहे. आणि मग प्रत्येकाने एक आपण त्याला काय म्हणतो आपण, मनामध्ये एक खूणगाठ बांधली पाहिजे की मी काही काम करेन, पण मी लेकरं शिकवेन, शिक्षण देईन. शिक्षणातूनच माणसाचं परिवर्तन होत असतं. शिक्षणच सगळ्या दिशा धुंडाळायला लावतं. शिक्षण ही जगाच्या विकासाची खिडकी आहे आणि ह्या जन आधार मोर्चा झेंडामधनं ती व्हावी, ती झाली पाहिजे. कारण आम्ही, आमचा समाज आता आपल्याला विकासाच्या दिशेने घेऊन जायचा आहे. जर आमचं प्राध्यापक बाहेर भाषण करत असतील, मी सुद्धा भाषण करतो, आणि जर माझ्या घरी पोचीमाची, देवकामाची जर फोटो असेल, तर आम्ही समाजाला कुठे नेतो? इथून गा मला दिस गड चांदियाची चिचय, दूर पता मा चिकळ झंगळ चिकळ झंगळ. मला जमना हो, म्हणजे मायबापांना कंदुरी करायला लावली. यामुळे समाजाची प्रगती होत नाही. आपल्याला एक वेगळी भूमिका घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि ती घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी माकडीची माळ नावाची कादंबरी लिहिली आहे. त्यातला इंकू असतो, दुष्काळ पडलेला असतो. समाजाला आजही साहेब बराच समाज आमचा मागास आहे. बराच म्हणण्यापेक्षा 70% समाज आमचा मागास आहे. प्रगती नाही आहे, शिक्षणापासून दूर आहेत. विटा करायला किंवा हैदराबादला, सिकंदराबादला, पुण्याला लोक कामाला जातात. तसेच भटक्या विमुक्तांचे लोक पण जातात. आणि अण्णाभाऊने आपल्या कथेमध्ये, त्या कादंबरीमध्ये सांगितलेलं आहे की तो अण्णाभाऊचा विचार आहे म्हणजे आपला विचार आहे. दुष्काळ पडलेला असतो, खायला काहीच नाहीये आणि गाव सगळा मारुती मंदिरामध्ये मारुतीची यात्रा किंवा ती जयंती करतो. सगळे लोक जमलेले आहेत. आणि ज्या दिवशी मारुती, म्हणजे आता मारुती तुम्हाला माहित आहे, हनुमान चालीसा वगैरे सगळीकडे चालू आहे. त्या दरम्यानच्या काळामध्ये ते सगळे भटके त्या माळावर जमतात आणि त्यांना एक वानर दिसतं आणि वानर दिसल्यानंतर ते मारतात. हे शिकार करायला पक्के लोक आहेत आणि मारून ते भाजतात, खातात. ती गोष्ट देशमुख साहेब गडीच्या पाटलाला कळते, कारण त्या काळात सगळा कारभार गडीच्या वाड्यावर चालायचा. आज ती परिस्थिती थोडी बहुत आहे, नाही असं नाही. आणि मग ह्या सगळ्या लोकांना बांधून आणलं जातं, उभा केलं जातं आणि मग पाटील विचारतात, "काय रे, तुम्ही किती घोर अन्याय केला आहे." ते म्हणतात, "साहेब, काय अन्याय केला आम्ही?" आणि म्हणे, "आम्ही ज्याची पूजा करतो, आमचा देव आहे, तुम्ही त्याला मारून खाल्लं." साहेब, पोटातली आग जेव्हा मस्तकाला जाते तेव्हा क्रांती होते, असं अण्णाभाऊ सांगितलेलं आहे. माणसाने खाऊन जगायचं काय? आणि मग खाणं किंवा जगणं हे महत्वाचं नाही, त्यातून जे विचार पेरला जातो ते महत्वाचं आहे. आणि ते म्हणतात, "आम्ही तुमचा देव कुठं खाल्ला? आम्ही अन्न खाल्लेलं आहे." आणि मग अन्न विश्वामित्राने युद्धाच्या काळात